चितवी येथे ग्रामदेवता गावगड पूजन सोहळा भक्तिभावात संपन्न. दिनांक पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी चितवी गावात पारंपरिक आदिवासी संस्कृती, रूढी व परंपरेनुसार ग्रामदेवता गावगड पूजन सोहळा अत्यंत भक्तिमय वातावरणात मोठ्या उत्साहात पार पडला. ग्रामदेवतेच्या पूजनापूर्वी नऊ दिवस आधी संपूर्ण गावकऱ्यांना निमूत वाटप करून पूजनाच्या तयारीचा शुभारंभ करण्यात येतो. त्या दिवसापासून संपूर्ण गावात देवाचे नियम काटेकोरपणे पाळले जातात. नऊ दिवस मांस मटण बंद ठेवून ग्रामस्थ आध्यात्मिक शुद्धतेचा संकल्प करतात. गावगड पूजन हा कार्यक्रम परंपरे परंपरेप्रमाणे तीन दिवस चालतो. पहिल्या दिवशी सर्व गावकरी देवपूजेसाठी लागणारे साहित्य घेण्यासाठी बाजारात जातात. संध्याकाळी गावात एकत्र जमून जागरण केले जाते, ज्यात पारंपरिक गाणी, वाद्य आणि भक्तिगीते गुंजत असतात. दुसऱ्या दिवशी देवपूजेच्या ठिकाणी रात्रभर जागरण केले जाते. वातावरणात ढोल, नगारे आणि गोंधळाच्या तालावर श्रद्धेचा जल्लोष भरतो. तिसऱ्या दिवशी सकाळी ग्रामदेवतेची विधिवत पूजा केली जाते. नवीन पिकवलेल्या भाताचे तोरण बांधून शुभारंभ होतो. ग्रामस्थांनी नारळ, फळे आणि विविध नैवेद्य अर्पण करून देवतेची आराधना केली. दुपारी सर्व गावकऱ्यांसाठी भंडाऱ्याचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी लहानांपासून ते वडीलधाऱ्यांपर्यंत सर्वांनी एकत्र बसून प्रसादाचा लाभ घेतला. गावभर भक्तिभाव, आनंद आणि समाधानाचे वातावरण निर्माण झाले. या पूजन सोहळ्यात चितवी गावातील सर्व ग्रामस्थांनी एकत्र येऊन एकता, परंपरा आणि श्रद्धा यांचा सुंदर संगम साधला. ग्रामदेवतेच्या नावाने निनादणारे जयघोष, ढोल नगाऱ्यांचा गजर आणि मृदू वाऱ्यात दरवळणारा नैवेद्याचा सुगंध या सर्वांनी चितवी गावात आध्यात्मिकतेचा दरवळता सुगंध पसरवला. गावकरी मंडळ गुलाबराव गावित पोलीस पाटील, रवींद्र गावित सरपंच, दिनेश गावित माजी सरपंच, रामा गावित पुजारी, साऱ्या गावित कारभारी, भरत गावित कोतवाल, तसेच गावातील विश्वास गावित, जोता गावित, कथू गावित, माकड्या गावित, अरविंद गावित, देवजी गावित, दिवना गावित, जालमसिंग गावित यासह सर्व चितवी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या गावगड पूजन सोहळ्याने पुन्हा एकदा चितवी गावात पारंपरिक संस्कृती, श्रद्धा आणि ग्राम एकतेची दिव्य परंपरा उजळली. सम्राट व्ही सेवन न्यूजसाठी प्रतिनिधी बाळू गावित, चितवी.